अखिल भारतीय मराठा महासंघाच्या राष्ट्रीय अध्यक्षपदाची धुरा राजेंद्र कोंढरे यांच्या खांद्यावर आहे. सामाजिक, विधायक, शैक्षणिक, राजकीय अशा सर्व क्षेत्रात चौफेर वावर असताना अभ्यासू वृत्तीनं त्यांनी भगव्या झेंडाखाली अवघा समाज एका व्यासपीठावर आणलाय. अशा या सर्वप्रिय व्यक्तिमत्वाच्या वाढदिवसाचं औचित्य साधून मराठा महासंघ आणि क्रीडा विभागाच्या वतीनं सब ज्युनियर जिल्हास्तरीय तलवारबाजी स्पर्धेचं आयोजन केलं होतं. क्रीडा विभागाचे प्रदेश अध्यक्ष अशोक दुधारे यांच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या या उद्घाटन सोहळ्यास ग्रामीण जिल्हाध्यक्ष अशोक कदम, युवक आघाडी अध्यक्ष व्यंकटेश मोरे, क्रीडा विभागाचे जिल्हाध्यक्ष दीपक पाटील, ॲडव्होकेट सपना राऊत, शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त राजू शिंदे, मराठा महासंघाचे विभागीय अध्यक्ष राम पाटील हे उपस्थित होते. प्रारंभी पाहुण्यांचा परिचय आणि सत्कार झाल्यानंतर अशोक दुधारे यांनी स्पर्धेतील विजेत्यांना भविष्यात मोठी संधी असल्यानं त्यांनी कौशल्यपणाला लावून देशाचं नाव उज्ज्वल करावं असं आवाहन केलं.
राजेंद्र कोंढरे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी चौदा वर्षातील मुलांच्या तलवार स्पर्धेचं आपण आयोजन करण्यात आलेलं आहे. या स्पर्धेच्या उद्घाटिका ॲडव्होकेट सपना राऊत मॅडम, त्याचप्रमाणे अखिल भारतीय युवक मराठा महासंघाचे युवक अध्यक्ष सन्माननीय व्यंकटेश मोरे, तसेच ग्रामीण जिल्हाध्यक्ष अशोक कदम सर, क्रीडा जिल्हाध्यक्ष दीपक पाटील, जिल्हा संघटनेचे सचिव आणि छत्रपती अवॉर्डी राजू शिंदे सर, स्पर्धे संयोजक आनंद जखोर, जय शर्मा, राहुल फडोळ, दुष्यंत फिरके, कल्याणी आणि हर्षदा आणि बाकी तुम्ही सर्व या ठिकाणी उपस्थित झाले, तुमच्या सगळ्यांचं मी अभिनंदन करतो. या स्पर्धेचा उद्देश की आता चौदा वर्षातील स्पर्धा बुलढाणा या ठिकाणी पुढच्या महिन्यात आहे, त्याची पूर्वतयारी आणि साहेबांचा वाढदिवस या दोघांच्या वतीने सर्व तुमच्यासाठी तयारी ठेवलेली आहे. यानंतर तुमचा आता निवडलेला संघ याचा आपण महिनाभर कॅम्प लावणार, तर पुढच्या महिन्यात स्पर्धा आहे आणि त्या ठिकाणी आपल्याला यावेळेस जनरल चॅम्पियनशिप आणायची. आपल्याला यावेळेस दोन मेडल्स मिळाले, पण त्याच्यावर न थांबता आपल्याला जास्त पदकं पाहिजे, यासाठी ही पूर्वतयारी. आपण सगळ्यांना या स्पर्धेसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ॲडव्होकेट सपना राऊत, व्यंकटेश मोरे, राम पाटील आदींनी खेळाडूंना शुभेच्छा दिल्या. तसेच राजेंद्र कोंढरे यांच्यासाठी सुयश चिंतिले.
सरांनी, दुधारे सरांनी अचानक आमंत्रण पाठवलं आणि माझी थोडी क्रीडा तिरपीट झाली आहे, त्यामुळे खूप कमी शब्दात मी एवढंच म्हणेन की सगळ्या खेळाडूंना शुभेच्छा देते. चांगला खेळ खेळा आणि जरी ह्या स्पर्धेत आपण विजेते विजेते झाले किंवा उपविजेते ठरले तरी उपविजेतेपदासाठी खचून न जाता आपल्या काय चुका झाल्या याचं अभ्यास करा आणि पुन्हा त्या चुकांचं रिपिटेशन होणार नाही याच्यासाठी अ, अभ्यास करा आणि प्रयत्न करून पुन्हा विजय विजयश्री खेचून आणण्याचा प्रयत्न करा परत.
सर्वांना जय शिवराय. वरिष्ठांना पण, इथे बसलेल्या सर्वांना जय शिवराय आणि सगळ्यांच्या आईवडिलांना आमच्या अखिल भारतीय मराठा महासंघाकडून जय शिवराय. आमच्या अखिल भारतीय मराठा महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री कोंढरे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आज ही पुढच्या महिन्यात बुलढाण्यामध्ये, जसे सर बोलले, मॅच असल्यामुळे तर आज सराव म्हणून ही आज तुमची मॅच ठेवली आहे. तरी तुम्ही त्याच्यामध्ये तुमचं सर्वांनी बेस्ट द्यावं व कोंढरे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली व अशोक दुराळे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली सर्वांनी बेस्ट सराव करावा व आमच्या सर्वांकडून, अखिल भारतीय मराठा महासंघाकडून, नाशिक जिल्ह्याकडून तुम्हाला शुभेच्छा.
अखिल भारतीय मराठा महासंघाचे अध्यक्ष, राष्ट्रीय अध्यक्ष श्री कोंढारे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त नाशिक जिल्हा येथे आयोजित करण्यात आलेल्या तलवारबाजी फेन्सिंग याच्या मॅचेस, जिल्हास्तरीय मॅचेस आहे. तरी कोंढारे साहेबांच्या वतीने व मी शिवराज राम पाटील यांच्या वतीने या सर्व खेळाडूंना मी मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो.
यानंतर स्पर्धेला उत्साहात प्रारंभ झाला. नाशिक शहरासह ग्रामीण भागातील खेळाडू स्पर्धेत सहभागी झाले होते. शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त जय शर्मा, आनंद चकोर, कल्याणी शेवाळे, हर्षदा नाईक यांच्या मार्गदर्शनाखाली स्पर्धा खेळविण्यात आल्या. मनोहर गायकवाड, Disha News, नाशिक.